मित्रो नमस्कार. थंबनेलवरून आजच्या व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आलेला असेलच. 288 जागांपैकी जो पक्ष जास्तीत जास्त जागा लढवतो त्यालाच त्या प्रमाणात जास्तीत जास्त जागा जिंकून बहुमताचा जो 145चा जो आकडा आहे तो गाठता येतो. हे साधं सोपं लॉजिक लावून आजवर सगळेच मोठे पक्ष जास्तीत जास्त जागांवर लढत आले. महाराष्ट्रात एकेकाळी काँग्रेस हा एकमेव मोठा पक्ष होता जो सगळ्याच म्हणजे 288 जागा लढायचा. पुढे काँग्रेसची सद्दी संपत गेली तसतसे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे त्या कालोकाल जागा लढवत आले. 1989 नंतर युतीत लढलेल्या सेना भाजपामध्ये 2014पर्यंत शिवसेना मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्यानं भाजपपेक्षा अधिक जागा लढवत आली. आता त्यातून बहुमताचा आकडा एकट्याच्या जीवावर पार करणं हे तसं अशक्यच होतं. पण युतीत लढत असताना हा टीम एफर्ट किंवा सांघिक कार्य म्हणतो आपण त्याला, ते समजून पार पाडत एकमेकांना मदत करून युतीच्या एकत्रित जागा या 145 प्लस व्हायला हव्यात हे टास्क समोर असतं. पण गोम अशी आहे की युतीच्या सत्ता वाटपाचा फॉर्म्युला हा असा आहे, ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री, इथपासून ते त्याचे जास्त मंत्री, म्हणजे आमदार जास्त म्हणजे मंत्री पण जास्त, इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. आणि त्यामुळं युतीतही आपल्याच मित्रपक्षाचे पाय खेचण्याचे प्रकार होत असतात. अगदी 1995ला काही प्रमाणात आणि 99ला तर मोठ्या प्रमाणात ते घडले. मी 1999 साली तर ठामपणे हे असंच घडलं होतं असं सांगू शकतो, कारण या निवडणुका मी जवळून पाहिल्यात, अभ्यासल्यात, कारण त्या निवडणूक प्रक्रियेचा मी सुद्धा एक भाग होतो. मित्रो, इतिहासाची पानं न चाळता येणाऱ्या विधानसभेकडे आपण पाहायचं ठरवलं तर या निवडणुकीच्या आधीच राज्यातल्या mahayuti त दबावाचं राजकारण, दबावतंत्र हे खेळलं जाऊ लागले. आपण 19 जूनच्या शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यातल्या भाषणांमधून अनुभवले. रामदासभाई कदम यांनी त्यांच्या भाषणात जे काही मुद्दे मांडलेत त्यातले अनेक मुद्दे हे सामान्य शिवसैनिकांच्या मनातले मुद्दे असले तरी मी जागांच्या वाटपांवर नंतर बोलणार आहे, नंतर येतो. आधी आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करूयात. यातला एक मुद्दा रामदासभाईंच्या भाषणाशी सुसंगत असा, म्हणजे त्यांच्याच भाषणातला, जो मी माझ्या विवेचनांमधूनही सतत मांडला होता, तो म्हणजे एकनाथ शिंदेंच्या उमेदवारांच्या नावांची घोषणा किंबहुना शिंदेंना सोडण्यात येणाऱ्या जागांची घोषणा करायला झालेला विलंब, उशीर. एका बाजूला शिवसेना विरुद्ध शिवसेना असा टोकाचा संघर्ष अपेक्षित असलेल्या जागांवर उबाठा गटानं निवडणूक जाहीर होताच आपले उमेदवार देऊन टाकले, ते कामाला लागले. प्रचाराच्या दोन दोन फेऱ्या देखील आटोपल्या, पण समोरचा शिंदे गटाचा किंवा भाजपचा जो कोणी, ते घोषित होत नव्हतं, जो कोणी उमेदवार आहेत.
जागा शिवसेनेची असली तरी काही ठिकाणी त्या जागांवर भारतीय जनता पक्ष दावा सांगत होता, म्हणूनही उमेदवारी घोषित करायला उशीर झाला, जो उबाठा गटाच्या किंवा महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडला. त्यामुळे रामदास कदम आपल्या भाषणात जे बोलले त्यात चुकीचं असं काहीच नव्हतं. मी फक्त त्या मुद्द्यापर्यंत बोलतो, हा मुद्दा चुकीचा नाही. दुसरा मुद्दा, युतीतल्या मोठ्या भावानं, म्हणजे सध्या भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ आहे, त्या मोठ्या भावानं अनेक सर्वे निवडणुका जाहीर होण्याआधीपासूनच केले होते. त्यात त्यांना जे आढळलं त्यानुसार सेनेच्या काही विद्यमान खासदारांना डच्चू द्यावा लागेल असा निर्णय एकत्रितरित्या घेतला गेला होता. म्हणजे सेना भाजपांनी एकत्र बसून हा निर्णय घेतला होता. आता या सर्वेवर कितपत विसंबून राहायचं हे ज्याचं त्याचं त्यांनी ठरवायचं असतं. पण शिंदेगट दबावात आला आणि अनेक ठिकाणी त्यांना उमेदवार बदलणं भाग पडलं. कल्याण, ठाणे, नाशिक अशा मतदारसंघात लढणार कोण, भाजप की शिंदे सेना, असा कलगीतुराही रंगला. रामटेक आणि वाशिम या दोन्ही मतदारसंघातले उमेदवार बदलले नसते तर ते जिंकले असते असं मला तरी वाटतं. पण तिथेही सर्वेचा बागुलबुवा घात करून गेला. नाशिकमध्ये भुजबळांच्या कोपराला गूळ कोणी लावला? आधी हळद लावून नंतर बोहल्यावरून खाली उतरवलेल्या भुजबळांसारख्या खुणशी राजकारण्यानं त्यांच्या या अपमानाचे चांगलेच उट्टे काढले. नंतर त्यांनी फक्त नाशिक लोकसभा मतदारसंघातच नाही तर शेजारच्या दिंडोरीतही आपली ताकद दाखवली. महायुतीच्या विरोधात त्यांनी उघडपणे काम केलं आणि या दोन्ही जागा पाडल्या. रामदासभाईंनी यावरही मांडलेला मुद्दा योग्यच होता. पण जे झालं, जे गेलं ते गंगेला मिळालं असं म्हणत आता पुढे जायला हवं. कारण लोकसभेचा ट्रेंड पाहता विधानसभेच्या 150 ते 160 जागा या महाविकास आघाडीला सोप्या आहेत. त्यामुळे त्यावर विचारमंथन करून लागलीच कामाला लागलं पाहिजे, वेळ कमी आहे. पण झालंय काय, भाजपाचे चाणक्य आता त्या अर्ध्या पावणा टक्का मतांच्या आघाडीला मागे टाकून सहज पुढे जाता येईल का याची चाचपणी करत आहेत. पण त्यांच्या लक्षात येत नाही आहे की विद्यमान 105 आमदारांपैकी 58 आमदारांच्या मतदारसंघात mahayuti पिछाडीवर आहे. त्या 58 मतदारसंघांव्यतिरिक्त काही मतदारसंघात नाममात्र आघाडी मिळालेली दिसते, तीसुद्धा डोक्याची घंटाच समजायला हवी. मित्रो, लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर सगळ्यात आधी राष्ट्रवादीचा वर्धापन दिन झाला. त्या कार्यक्रमात त्यांच्या नेत्यांनी म्हणजे छगन भुजबळांनीच विधानसभेच्या 80 ते 90 जागा मागितल्या होत्या. अजितदादांनी यावर होय किंवा नाही असं कुठलंही भाष्य अद्याप केलेलं नाही. आता सेनेच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात रामदासभाईंनी 100 जागांची डिमांड केली आहे. बरं, हे त्या त्या वक्त्यांचं वैयक्तिक मत आहे असं कुणीही म्हटलेलं नाही आहे, असा खुलासाही केलेला नाही. उलट रामदासभाईंच्या प्रत्येक मुद्द्याला तिथेच व्यासपीठावर बसलेले मुख्यमंत्री eknath shinde हसून दाद देत होते. त्यांची बॉडी लँग्वेज पाहता ते या विधानांना नाकारत नाही आहेत असंच दिसत होतं.
शिवसेना 100 प्लस मागते, राष्ट्रवादी 80. अशा 180 जागांची परस्पर वाटणी झाल्यानंतर भाजपच्या वाट्याला फक्त 108 जागा येणार असं वरवर तरी दिसतंय. मग मला सांगा, 5 वर्षांपूर्वी एकट्याच्या जीवावर बहुमत मिळवण्याच्या बाता मारणारा, shat pratishat bhajpaची घोषणा देणारा राष्ट्रीय पक्ष भारतीय जनता पक्ष 108 जागा लढवून 145 जागा कसा काय जिंकू शकेल? लोकसभेला भाजपची सगळ्यात मोठी झालेली चूक, जी मला चूक वाटते, कदाचित भाजपच्या चाणक्यांची ती रणनीती असू शकेल, तर ती म्हणजे भाजपने उबाठा विरुद्ध भाजपा असा सामना टाळत बहुतांश जागा ज्या निवडल्या की जिथं भाजपा विरुद्ध काँग्रेस असा सोपा सामना होईल. आता तुम्ही म्हणाल सेनेचा खासदार जिथं होता तिथं भाजप कसा काय लढेल, पण समन्वयानं हा तिढा सुटला असता. काही जागा अदलाबदली करून दोन्ही पक्षांना सोप्या करून घेता आल्या असत्या. जिथं भाजपा, मोदी, फडणवीस हा फॅक्टर सरस ठरेल असं चित्र होतं तिथली जागा सेनेकडून मागून घेता आली असती. पण तसा धाडसी विचार न करता किंवा आक्रमक चाल न चालता दोन्ही पक्ष आपापल्या कम्फर्ट झोनमध्ये सुरक्षित व्हायला गेले आणि फसले. मी काय निवडणूक तज्ज्ञ नाही, प्रशांत किशोर नाही किंवा devendra fadanvis, eknath shinde यांच्यासारखा मुरलेला राजकारणी नाही आहे, पण काही काळ निवडणूक व्यवस्थापनाच्या क्षेत्रात काम केलेलं आहे मी पण. तेव्हा असे साधे सोपे विचार, सरळ उपाय मला सुचतात. ते आपलं इथं सांगायचं काम मी करत असतो. आता त्यावर कोणी किती कसा अंमल करायचा हे ज्याचं त्याने ठरवायचं आहे. पण जनरली गल्लीबोळातल्या आमच्यासारख्या 2% यूट्यूबर्स यांची जी मतं असतात ही राज्य पातळीवरची मंडळी लक्षात घेतीलच कशावरून? त्याही पलीकडे आम्हाला हे लोक ओळखत तरी असतील का? आमची मतं त्यांच्यापर्यंत पोचत तरी असतील का? सांगायचं तात्पर्य असं की रामदासभाईंच्या भाषणातल्या काही मुद्द्यांनी mahayuti त मिठाचा खडा पडलाय अशा बातम्या कालपासून चाय बिस्कुटे, आपली चाय बिस्कुट मीडिया चालवते. त्यात अजितदादांकडून तो जो पोपटवाला आहे, ज्योतिष पाहणार भविष्य सांगणार अमोल मिटकरी, सध्या तुफान बॅटिंग करतोय. काय तर म्हणे त्यांच्या उमेदवारांना भाजपची मतच मिळाली नाहीत. बारामतीत कांचन कुल या भाजपच्या उमेदवाराला मागच्या वेळेस पडलेली मतं 5,45,000, यावेळेस सुनेत्रा पवार यांनाच पडली, म्हणून त्या 5,75,000वर तरी गेल्या. पुढचं मी बोलत नाही, जाऊ द्या. मिटकरी म्हणतात अजितदादा सोबत आले म्हणून तुमची लंगोट वाचली. यांच्या एका जागेमुळे जर युतीची लंगोट वाचत असेल तर भारतीय जनता पक्षाने पुढच्या निवडणुका लढूच नाहीत. महाराष्ट्र मिटकरींना आणि त्यांच्या लंगोट तारणहार पक्षाला आंदण देऊन टाकावा. आता बघा, मिटकरी काय आणि रामदासभाई काय, या दोघांच्या विधानांवर मीडिया त्यांचा आठवडाभराचा TRP secure करणार आहे. पण mahayuti त बेबनाव हा दिखावा असला तरी mahayuti तल्या दोन्ही पक्षांकडून चालवला जाणारा दबाव तंत्राचा अजेंडा यात लपलाय, तो कुणापासून लपणार नाही. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा लढवणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यांना 145च्या मॅजिक फिगरच्या आसपास जाण्यासाठी 145हून जास्त जागा लढवणं क्रमप्राप्त आहे. तेव्हा मित्रपक्षांना प्रत्येकी 55 ते 60 म्हणजे दोघांच्या मिळून किमान 120 जागांवरच समाधान मानायचं आहे एवढं नक्की. पण त्यातही दबाव वाढवून आपला आकडा वाढतोय का हे पाहणं गरजेचं असल्यानं सध्या महाराष्ट्रात कलगीतुरा रंगलेला आहे.
महायुतीतले दोन्ही पक्ष एकमेकांशी भांडताना दिसत आहेत, पण त्यांचा निशाणा हा भारतीय जनता पक्ष आहे हे ध्यानात घ्या मित्रांनो. त्यामुळे माझं साधं सोपं लॉजिक आहे की 108 जागा लढवून 145 जागा जिंकण्याची मुंगेरीलालवाली स्वप्न भाजपा निश्चित बघणार नाही आणि त्यामुळे हा दबाव तंत्राला ते देखील भाव घालणार नाहीत, बधणार नाहीत. होतोय तेवढा तमाशा होऊ देणं आणि आपण शांत राहणं हेच भारतीय जनता पक्षाचं सध्याचं धोरण असायला हवं, तसं ते दिसतंय. पण विधानसभेला आपल्यासोबत कोणाला ठेवायचं यावर मात्र तात्काळ निर्णय घेणं जरुरीचं आहे आणि ज्यांना सोबत ठेवणार आहोत त्यांच्यासोबत समन्वयानं जागा वाटप करून त्याही पक्षाच्या विनिंग प्रोबॅबिलिटीज वाढवणं हे युतीतला मोठा भाऊ म्हणून भाजपचं कर्तव्य आहे. या गोष्टी जुळून आल्या तरच राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत येईल, अन्यथा वाट बिकट आहे. हा माझा अंदाज होता. ज्याला जे समजायचे ते तो समजू शकतो. त्यामुळे तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूस, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.